नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News Marathi. Akola शहरासाठी वाण प्रकल्पातील आरक्षित पाण्यावरील स्थगनादेश हटावा, राजेश मिश्रा यांची पत्रकार परिषदेत मागणी. अकोला शहरातील नागरिकांना लागणारे पाणी महान धरणातील कमी पडत असल्याने शेजारील बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्पातील पाणी आरक्षित करण्यात आले. मात्र आपल्याच जिल्ह्यातील वाण प्रकल्पामधील वाण नदीतील पाणी हे पहाडातून येत आहे. त्यामध्ये कोणत्याही MIDC किंवा नाल्या नद्यांमधून येत नाही. त्यामुळे हे पाणी पिण्यास योग्य आणि शुद्ध आहे. तरीही भविष्यात लागणारे पाणी नियोजन करण्यासाठी जिगाव प्रकल्पामधून पाणी आरक्षित केले आहे. त्यामुळे शहरातील जनतेच्या आरोग्याची काळजी म्हणून वाण धरणातील पाणीसाठा उपलब्ध असून त्यावर आताचे सत्ताधारी पक्षाचे आणि 2019मध्येही सत्ताधारी मुख्यमंत्री, आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी वाण प्रकल्पामधून पाणीसाठी स्थगनादेश दिला होता, तो आता तरी हटविण्यात यावा अशी मागणी शिवसेना उबाठाचे शहर अध्यक्ष राजेश मिश्रा यांनी 25 जून रोजी शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषदेत केली आहे. यावेळी राहुल कराडे, तरुण बगेरे, मंगेश भाऊ काळे, गजानन बोराडे, पंकज जायले, प्रमोद धर्माळे, अनिल परचुरे, आशुतोष मिश्रा, रवी मडावी, योगेश गीते, चेतन मारवाल व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माझी या अकोल्याचे पालकमंत्री, इथले स्थानिक आमदार, इथले खासदार यांना हात जोडून पाया पडून विनंती आहे की 2019मध्ये या शहराले पाणी पुरवठ्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 24 क्युबिकचा आरक्षण इथे या शहराला दिलं होतं. तिथले स्थानिक आमदार अकोटचे त्यांनी याला विरोध केला होता आणि त्याच्यामुळे तो जे आरक्षण होता वानचा तो स्थगित ठेवण्यात आलेला होता. तेव्हा आपले स्थानिक आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी या विषयाला विरोध कुठेच केला नाही. त्याच्यामुळे आज आपल्याला तो पाणी भेटला नाही. आणि 2 दिवस अगोदर जिगावचं जे पाणी आपल्याला भेटणार आहे 27-28मध्ये, 2027-28मध्ये, तो नंतरची गोष्ट आहे. कारण की त्या जिगाव जे प्रकल्प आहे त्या पूर्णा नदीले अनेक मोठे मोठे नाले, अमरावतीचा नाला, अकोल्याचा नाला, तेल्हाराचा, अकोटचा, अनेक शहराचे जे घाण पाणी त्या नदीमध्ये मिश्रण मिळते ते त्याच्यामुळे ते पाणी स्वच्छ नसल्यामुळे, स्वच्छ नाही आहे. यामुळे आमची विनंती आहे की जे मिनरल वॉटर म्हणजे जे वानचा प्रकल्प आहे, जे वानमध्ये पाणी आहे, त्या पाणीमध्ये कोणताही नाला किंवा कोणताही गाव त्याला अटॅच नाही आहे, फक्त पहाडाचं पाणी आहे. म्हणजे जे आपल्याला शरीराला जे पोषक आहे, जे पोषक तत्व आहे, ते सर्व तत्व त्या पाणीमध्ये आहे. ते पाणी अकोलाच्या शहरासाठी पाहिजे, कारण की हा आरोग्याचा विषय आहे, या अकोला शहराचा आरोग्याचा विषय आहे, स्वास्थ्याचा विषय आहे. माझी पुन्हा विनंती आहे इथले स्थानिक आमदार, खासदार आणि पालकमंत्रीने की आम्ही तुमचा पाया पडतो, आम्ही तुमचा हात जोडतो की तुमच्यामध्ये धमक असणार, जे स्थगिती होती ते स्थगिती उचला आणि वारीचा वानचा जे प्रकल्प आहे, जे पाणी आहे, जे आरक्षित होता, ते आरक्षित पाणी अकोला शहराला देण्याचं काम करावं, ही आमची विनंती आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.